जीएसटीच्या नव्या कर रचनेमुळे देशाच्या अर्थव्यवस्थेबरोबरच जनतेच्या जीवनशैलीला देखील नवी चालना मिळेल असा विश्वास भारतीय जनता पार्टीचे खासदार धनंजय महाडिक यांनी कोल्हापुरात माध्यमांशी बोलताना व्यक्त केला. व्यापार क्षेत्राला मोठा लाभ होईल, मागणी आणि उत्पादन वाढणार असल्याने रोजगाराच्या नव्या संधी निर्माण होऊन कुटुंबाच्या आर्थिक संपन्नतेची नवी सुरुवात होईल असा विश्वास खासदार महाडिक यांनी व्यक्त केला.
अतिथी देवो भव हे ब्रीदवाक्य घेऊन देशाचे सन्माननीय प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदीजी यांनी देशभरामधल्या जीएसटीमध्ये एक आमूलाग्र बदल केलेला आहे आणि क्रांतिकारक निर्णय घेतलेला आहे. देशामध्ये जीएसटीचे 4 स्लॅब होते, 5%, 12%, 18% आणि 28%. हे 4 स्लॅब वगळून 2 स्लॅब करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामध्ये फक्त 5% आणि 18%, ज्याच्यामध्ये देशभरातल्या 144 करोड लोकांना, नागरिकांना विविध मार्गाने त्याचा फायदा होणार आहे. लोकांची क्रयशक्ती वाढणार आहे, लोकांच्या हातामध्ये पैसा शिल्लक राहणार आहे आणि त्यामुळं मोठ्या प्रमाणात आपण सेव्हिंग करून मोठ्या प्रमाणात खरेदी करा अशा पद्धतीचा मूलमंत्र प्रधानमंत्री महोदयांनी दिलेला आहे. याचा फायदा ग्राहकांबरोबर उत्पादन क्षमता असणाऱ्या MSME, SME या सगळ्यांना सुद्धा होणार आहे आणि यामुळं देश अर्थशक्तीच्या दृष्टिकोनातून एक 2047 साली विकसित देश होण्याच्या दृष्टिकोनातून एक महत्त्वाचं पाऊल उचललं गेलेलं आहे. याचा सर्व स्तरातील नागरिकांना, शेतकऱ्यांना, उद्योजकांना, महिलांना मोठ्या प्रमाणात लाभ होणार आहे.